मी कोण आहे? खाली उतरा पहिले, उतरा खाली.
मी कोण आहे म्हणजे? मी कोण आहे?
कोण आहे म्हणजे काय काय तू कोण आहे?
तुम्ही पहिले खाली उतरा. हे कोण आहे मला सांगा पहिले.
मी तुला नाही ओळखीत. पण
मी कोण आहे पण?
तू कोण आहे म्हणजे?
अय बाई, कोण आहे तू? आमची गाडी कशा थांबवली?
चला हे चाललो मी बर का.
ओ कुठे चालले हो तुम्ही?
कुठं चाललो म्हणजे कामावर चाललो.
रोज नऊ वाजले का चालले कामावर? घरात काही काम धंदा नाही का तुम्हाला?
आता इथं काय काम आहे मग?
इकडे काय काम आहे? रोज उठले का चालले? मम्मीलाच सांगते मी आता.
अरे तिला कायला बोलली ती गबत.
मम्मी इकडे या.
आणि ती आले लय बडबड करते कमी. अगं कामावर चाललोय मी, माल जाऊ द्या. काल बडबड करते?
काय कामाला दररोज दररोज कामाला जातोय, कुठं जातोय तू नेमका? काय करतोय तू?
कामावर जातो म्हणजे कुठं जातो?
हा
यांना विचारा रोज कुठे जाते, घरात पैसे देते नाही धड.
पैसे द्यायचे नाही म्हणजे
काय काम करते तिकडे रोज?
डेअरी पावरला जात होता ते जात नाही आता, डेअरी बंद पडून गेली. तू नेमकं काय काम करतोय?
तू बरोबर भांडणं लावले ना तुझ्या पाप काम नाही.
मग
काय भांडण नाही लावले? रोज न वाजले वाजले का चालले, न वाजले का चालले.
तुला काय करायचं? मी कुठे जाईल? तुम्ही शांत बसा, मला जाऊ दे.
पैसे नाही काय नाही देत, उठला का चाललाय तू? हा
तुम्ही शांत बसा. दर ये पोर, दर मला जाऊ दे.
चल बा, जायचं पोरा घेऊन वय.
अगं मला जायचंय कामावर, जायला टाइम झाला मम्मी. दर
काय तुमचे मेन काम राहते हो तिकडं?
दर ये पोर. तुला तर बोलायचं अक्कलच नाही काही. म्हणा जाय घेऊन. शांत बस तू पण. चाललो मी.
आत्या यांचे काही लक्षण मला नीट दिसत नाही.
का बरं ग?
जर घरी राहते नाही, पगारच देते नाही. हा मग मी आत्यांचा पिछाच करते, धरे याला
हा का? हा तू जाय जाय हा, जाय. चालले जा, आपण ना जाऊ, चल जाऊ दे मम्मीला, आपण इकडे जाऊ.
पिछाच करते.
चला मी इथे येतो भेटून. बिगारच्या इथं काय दररोजचीच कटकट चालू राहते. सारखी कुठं चाललं कुठं चाललं
ए, थांब. कुठं चालला?
कुठं चाललं म्हणजे हे रे चाललंय हेच आपलं दररोजचं काम.
कुठं? का बरं आहे रे.
काय बरं
एक सोडून दोन दिलं, आमचं लग्न व्हायला.
आहे आता काय बाबा लय वैताग राहत रे. काय दोन दोन जाऊ दे मी आता.
मग काय आहे का?
हा
आहे का?
नाही संपली रे.
हा का? बरं चालेल चालेल.
जाऊन येतो मी.
हा ए, गायच्या घेऊन ये, मी आला येताना.
बरं चालेल चालेल.
ये लवकर ये.
कधी येईन काय माहिती आता. एवढ्या वेळात तर येऊन जात राहते, अजून नाही आले. एक तर मला दवाखान्यात पण जायचं. एवढा उशीर का बरं लागला?
अरे ये गाडी बंद पडली. अरे रे, पाण्याचे साचले का?
पाणी म्हणजे पाऊसच इतका झाला आपल्याकडे, घरात पण लय गळतोय.
हा ना हो राहिलं त्याला पाहू थांब आता थांब मध्ये बसू थोडे.
हा, दुसरीकडे रूम बघितला असता ना, मध्ये बसायला जागाच नाही.
सगळं वल्लय का?
हा
मग आता
ठीक आहे, चला या.
इथे पाऊस लागू राहिला ना एवढा. पावसाला काय रे अवघड आहे ते.
अरे काय का कुठं आहे?
काय नाही, आले आले आले.
अगं ये ना इकडं.
अहो तुम्ही आताच आले ना, मग पाणी आणायला गेले होते.
हा दे पाणी दे पाणी. आता मग आता एवढं पावसाळ्यात जाऊ दे, थोड्या वेळाने देतो.
द्या इकडे सांगून नाही पुन्हा परत ओलं झालं तर प्रॉब्लेम.
घर चांगलं आहे ना?
काही मला एवढं नाही आवडलं.
काय आवडायचं याच्यामध्ये? काय टीव्ही चालू आहे का नाही?
काय त्यांचा टीव्ही बंद आहे.
मग आज तर कोण येईल बरं?
नाही त्यांचेच येतात.
काही पैसे बिशे मागायला ते भाड्याचे.
मी काय म्हणते, पैसे बिशे नाही मागायला आलं, पण मी काय म्हणते दुसरीकडे बघितलं असं चांगला फ्लॅट वगैरे.
आता दुसरी कुठं थोडे दिवस थांब इकडे.
असं किती दिवस आता सहा महिन्यापासून इथंच राहू राहिले ना,
अगं थांब ना थोडं, तू अजून दोन महिने थांब.
दोन महिने तर नाही थांबू शकत मी,
का बरं तुला काय अडचण आहे थांब?
मला लय अडचण आहे.
एवढं मस्त घर आहे इथं, लाईट बीट चालू आहे, टीव्ही चालू असेल, टीव्ही लावायची, मस्त बसायचं. हा
तुम्ही दुसरीकडे बघणार आहे का नाही?
बरं मी ना थोड्या वेळाने जाऊन पाहतो, असलं ना
थोड्या वेळाने नाही, मला आत्ता जायचंय, नाही तर मला दवाखान्यात पण जायचंय. मी तुम्हाला कालच बोलले होते,
दवाखान्यात जाऊन येऊ आपण. आणि
मला कालपासून थंडी ताप आले, तुम्ही कालपासून बोलले होते का जाऊ नाही तर ती नाईट ड्युटी करता काही कामाची ती आता एवढा उशिरा.
ते काम कामामुळे ना काही जमत नाही ग ते कंपनीमध्ये ना.
मी येऊ का तुमच्या कंपनीत?
कंपनीत नाही नाही तू नको येऊ, तू इकडंच थांब. ते कंपनीमध्ये ना माणसं आहे, ते काय इकडे बाहेरचं काय काम नाही, तू नको येऊ तिकडे.
मग तुम्हाला एवढा उशीर का लागतो यायला?
अगं सांगितलं ना ती गाडी पंक्चर झाली होती मग त्याच्यामुळं.
दरवेळी दरवेळीचा बहाणाच मारता तुम्ही.
अगं मग ती गाडी जुनी झाली त्याच्यामुळे ती नीट चालत नाही, मग हळूहळू येत राहत.
हे बघा तुम्हाला पण माहिती आहे तुम्ही माझ्यासोबत लग्न कशामुळे केलं, मला पण माहिती मी लग्न ना माझ्या घरच्यांना न विचारता तुमच्यासोबत पळून येऊन लग्न केलेले आहे. त्याच्यामुळे तुम्ही विचार करा जर मला जर धोका देत असेल तर.
धोका द्यायचं काय याच्यामध्ये? कामाला जातोय मी, तू काय बोल राहिली?
मग बरोबर आहे, मला संशय येतोय तुमच्यावर.
आईला सगळे संशय का त्या?
सगळे कोण
अं, नाही सगळे म्हणजे आता काय ते पोर आहे पण बोला ते कुठं चाललाय काय, हे मित्र भेटत हा त्या.
कोण पोरं? मग त्यांच्यासोबत राहू नका ना.
नाही नाही कसं मित्राला सोडायला नाही लागत, मित्र पण ठेवायला लागत सोबत थोडेसे.
हम्म माझ्यावर नजर ठेवायला.
मग हा
मग काय नाही,
बरं काही चहा बी आहे का नाही? पाणी तर दिलं, पाणी तर नाहीच प्यायचं. हं?
किराणा संपलाय घरात.
काहीच नाही.
हम्म
अरे मग फोन करा तर मला, मी येत काहीतरी आणलं असतं थोडंफार.
तुमचा फोन आहे का जागेवर?
फोन अरे फोन कुठे आहे माझा?
तेच सर, फोन आहे जागेवर, तुम्ही कंपनीत विसरून आले.
कंपनीतच राहिलाय फोन. तू फोन केलता का?
हा कसा काय गॅस टाकी बी संपली, किराणा तर नव्हताच, कारण तुम्ही रात्रीच जातात, तुम्हाला काय माहिती घरातलं.
हम्म. गडबड झाली मग आता.
एक तर त्या मावशीला मी सारखं सारखं म्हणू शकत नाही ना.
नाही नाही त्यांना लोक काय म्हणू, ते म्हशीला आले एक तर किराय हे देते नाही लवकर भाडं, परत बोललो काही.
बरं तू काहीतरी खायला मग काहीच नाही.
काहीच नाही. ते सांगू राहिले तुम्ही एवढा उशीर आले तर माझं काय? तुम्ही माझा विचारच करत नाहीये. म्हणजे तुम्ही माझ्यावर प्रेम करतात ना?
मग आता तुला का काही खोटं वाटू राहिलं की काल येऊन बसलोय मी.
झक मारा.
तू नुसती पुढे पुढे बोलते का मला हेच आवडत नाही.
पुढे पुढे बोलते. मग मी जाऊ का मग माझ्या पप्पांकडे?
नाही नाही तू काल जाती.
मी हवं तरी त्यांच्या पाया पडते, माफी मागते, त्यांना सांगते चुकी झाली माझ्याकडनं, घ्या तुम्ही दुसरी करून.
हा चढवली तू. तुला काल आणलं मी इकडं तुझ्या आई बापाच्या घरी जायला.
हा मग काय आणलं मग? तू तुमचं प्रेम होतं मग प्रेम होतं म्हणूनच आले ना मी पण.
मग इथं थांब ना, मग थोडं तारास काढ ना.
माझं प्रेम नसतं ना ते दिवस बी काढणार. कुठं मा बापाचं बंगला, कुठे पत्र्याचं घर, कळलं का? कशी राहते ना माझं मला माहिती आहे.
बाई आता तू हाय मोठ्या घरची माहिती आहे, पण आता मी थोडं गरीब माणूस आहे मी, सांभाळून घे मला.
मला नाही बोलायचं तुमच्यासोबत.
नाही बोलायचं म्हणजे आता काय.
हा मग काय सहन करते एवढंच ऍडजस्ट करू राहिले तरी माझीच मीच चुकीची.
बरं जाऊ दे, लय ताण नको घेऊ. मी काही
कालपासून मला ताप आलाय, मला जेवायचंय, मला भूक लागली सकाळपासून उपाशी. केला की एकदा तरी फोन?
मा फोनच माझ्या ताब्यात नाही तेव्हा काय.
तुम्ही आज कुठे ठिकाणावर राहता कुठे तुम्ही? उद्या जर एखादं लेकरू झालं तर तुम्ही कुठे जाशाल ना?
हा थांब, याला अजून लय टाइम आहे. आज तशीच लग्नाला थोडे दिवस झाले आपले. लगेच कुठं जेव्हा होईल तेव्हा पाहू ना.
होणार नाही कधी.
मग एवढं काय लोड घेते आता काय?
दुसरं कुठं आहे तुमचं अजून काही? मला त्याला संशय होतो तुमच्यावर.
तू संशय घेतात मी लगेच जातो. जाऊ का?
मी जाऊ का?
तू नको जाऊ, मी जातो.
नाही मी जाते माझ्या बापाकडून. काय होईल तिला दोन चापट मारतील ना मला
म्हणजे नाही नाही म्हणजे मी तुला भेटायला येऊन हे म्हणजे आपल्या घरी येऊन तुम्हाला म्हणती आज झालं तर झालं ना.
भेटायला येऊन. आता दवाखान्यात नेणार आहे का नाही?
आता पाऊस चालू आहे, काय करायचं? जायचं का?
म्हणजे मी आम्ही थंडी तापाने मरून जाऊ का मग?
मग थोडे वेळ थांब,
माझ्या डोक्यात ताप गेला मग काय करायचं?
डोक्यात नाही जाणार कोणी. इकडे पड जराशी आडवी थोडी झोप.
मी नाही पडायला रिकामी.
पाऊस उघडला का आपण गाडीवर जाऊ
मला आता जायचं, मला बाहेर खायचं काहीतरी, इथं करमत नाही मला.
बाहेर. आता काय खावं आता बाहेर थोड्या वेळाने.
कुठे नाही, कुठे घराच्या बाहेर न्यायचं म्हणलं का इतकं टेन्शन येतं तुम्हाला का मला घराच्या बाहेरच काढायचं नाही. काय
काय नाही का हे पोरं पाहते ना, मग त्याच्यामुळे तू इकडेच बरी आहे.
मग पोरं पाहते मग काय
अगं मग तू पळून येईल, एखाद्या पाहिलं तुझ्या घरी सांगितलंय,
लग्न केलं ना पळून येऊन आपण, मी पळून आलो, तुम्ही नाही आणलं मला पळून?
पण मग तुझ्या घरच्यांनी जर सांगितलं असलं मग धरले तर घरी घेऊन या, मग काय करायचं?
काय नाही दोन चापटे का
म्हणजे मी मार खाऊ
का तुम्ही खाऊ शकत नाही माझ्यासाठी बाहेर?
अजून लोचे होईल नको. बरं जाऊ दे, एवढं नको चिडू. दवाखान्यात जायचं ना आपल्याला, जाऊ आपण. एवढं टेन्शन घ्यायचं का?
जाऊ मेल्यावर मी मेल्यावर
काय मिळाल्यावर काही नको बोलत जाऊ. आता तू गण मोठ्या घरचे मला माहिती, माझ्यासाठी घर घर दार सोडून आली. मग आता मी काय तुला सोडून जाणार आहे कुठं ना?
मी तुम्ही नेतेच नाही, घराच्या बाहेर काढते नाही. म्हणजे मी एका जागे ना अशी ना एक एक ठिकाणी राहून राहून ना अशी नाही एकटी एकटी पडायला लागली.
काय एकटी एकटी तुला काय एकटी एकटी आहे? गेली टीव्ही पाहायची मस्त, फॅन बिन असले फॅन लावायचा मस्त झोपून घ्यायचं.
माझ्या घरामध्ये ना लय लोक होते, माझी फॅमिली लय मोठी होती.
तुझी फॅमिली मोठी होती, मग आता आपण तिकडून निघून आलोय.
मला एकटं नाही राहत, कस तरी होतं मला,
काय होतं तुला?
माझं मन नाही लागत तिथं.
मग आपण खोली चेंज करू
मला आता बाहेर जायचं बस.
आता नाही. आता किती वाजले? किती घड्याळ आहे ते चाला फोन नाही फोन नाही. किती वाजले पाहिजे होता फोन मध्ये?
घड्याळ आता आहे ना सहा वाजले असतील, आपण संध्याकाळी जाऊ आठ वाजता.
सकाळचे का दिवसाचे?
संध्याकाळचे
तुमची झोप झाली ना?
किती टाइम झाला पाय घड्याळ पाय ना,
झोप झाली ना? आता दहा वाजले सकाळचे, कळतं का?
दहा वाजले. ते नाईट ड्युटी नाईट ड्युटी करते ना, त्याच्यामुळे ते कसं डोकं फिरून गेले माझं, झोप नाही झाली माझी.
तुम्ही नाईट ड्युटी करताय ना नेमकी? मला एक सांगा, नाईट ड्युटी करताना एवढे नाही का आंघोळ पांघोळ करून कुठून आले मग? पावडर बिवडर लावून आले तुमच्या पास?
वाशीवर आला का
खरं खरं सांगा, मी काहीतरी विचारलंय तुम्हाला.
काय?
काय विचारलं?
कुठं काय? अरे तिथे गेलतो, ते कटिंग करायची होती ना, मग दुकानात दाढी बिडी थोडी केली, घरी आलो पावडर लावून.
किती बाय माझ्या ना, किती बाय इतकं टायर पंक्चर झालं होतं.
आता काय वाहन आहे? अगं मग टायर तर पंक्चर झालता ना, मग थोडा वेळ मग दुकानात थांबलो नाही का, दाढी करायची होती, मग गाडी टायर पंक्चर करायला लावून दिली, मग पावडर बिवडर लावली, मग आलो इकडे. ते म्हणलं वाट पाहत असं
मला आत्ताच जायचं बाहेर, आत्ताच जायचं.
जाऊ ना, थोडा वेळ थांब ना, आठ वाजू दे थांब, संध्याकाळी ना, संध्याकाळी
आठ बीट नाही, मला आठ वाजू दे. नाही नाही, संध्याकाळी म्हणजे तुम्ही ड्युटी निघून जा, मी बसल का तिथं तंबुऱ्यावर?
ड्युटी नाही जाणार, आज सुट्टी घेतली का तुझ्यासाठी सुट्टी घेतली.
नाही, मला ना आत्ताच जायचं, मला आत्ताच जायचं, मला आत्ताच जायचं.
तू एक काम कर, मी बाहेर जातो थोडस, ऐक ना दोन मिनिट, मग काही खायला आणायला लागेल ना घरामध्ये.
कुठं बाहेर? कुठं जायचं नाही. मी बी
तू का आली इथे माझ्यासोबत?
लाज वाटते का माझी?
नको ते माणसं पाठवली, नको नको, तू इथंच थांब,
मला यायचंय, मला यायचंय. मी ड्रेस घालून गाडी सेल मारून, तुम्हाला माहिती मला सगळ्या गाड्या चालवते.
गाडी चाहिए माझ्याकडे जाय जाय.
तुम्हाला हलक्यात घेऊन राहिले का?
अरे थोडा शांत, थोडं थोडं बस शांत, थोडं ये.
नाही नाही, जमणार नाही. आता जायचं, आता जायचं, आता जायचं.
जायचंय का? एवढ्या पावसात जायचं का?
हा चालेल, मला पावसात भिजले.
चल चल चाल ना आता, मग तू काय बसून राहिली?
चला मग, चला ना मग, चला ना तुम्ही. म्हटलं उचलून घ्या मला.
हा उचलून एवढी वजन उचल का मला? चल
मग तास खाऊन पिऊन जाड जुड व्हायचं ना.
चल, हळूहळू या, हळूहळू ये, सटकून पडशील बरं का.
काय नाही सांगायचं आहे.
एवढ्या पावसामध्ये काही तुला कळतं काय? थोडं थांबायचं नाही.
जाऊ काय घरात निघून?
चल आता.
बडबड बडबड नुसती
ती येड्यासारखी घरी ती.
लाज वाटते का?
काय लाज काय वाटत नाही मला, मला काय तुला.
घ्या फिरून ती गाडी, मी इथं उभे राहते. ते लय पाऊस चालू आहे ना.
गाडी थांबवा.
ए, काय नाही
हे कोण आहे? खाली उतरा पहिले, उतरा खाली.
मी कोण आहे म्हणजे? मी कोण आहे?
कोण आहे म्हणजे काय काय तू कोण आहे?
तुम्ही पहिले खाली उतरा. हे कोण आहे मला सांगा पहिले.
मी तुला नाही ओळखीत पण.
मी कोण आहे पण?
तू कोण आहे म्हणजे?
काय बाई, कोण आहे तू? आमची गाडी कशा थांबवली?
यांची बायको आहे मी. दहा वर्ष
बायको
ए बाई तुला नाही ग, मी नाही ओळखीत तिला.
झाले आमच्या लग्नाला. आम्हाला एक वर्षाचं पोर आहे, तुम्हाला माहिती आहे का?
नाही नाही मी ओळखीत नाही तिला, खोटं बोलायची बस.
बायको आहे त्याची, मी बायको आहे त्याची.
हा खोटं बोल राहिले. खाली उतरा पहिले. मी त्यांची बायको आहे.
तू ए मग मी कोणी?
मग आई खोटं बोल राहिली तिथं माझा
खोटं
ए बाई, असं
संबंध नाही.
बोल राहिले ते पोर ते घरी ते कोणाच आहे तुमच्या लक्षात आहे का?
कुठं पोर आहे काही आता नको मारू.
डोक्याच्या गोळ्या बिळ्या नाही चालू.
ते पोर लक्षात नाही का येत तुमच्या?
तू तू घरी जाय बाय, तू पण तुला नाही ओळखी बाय. बस चल आपण जाऊ, चल बस गाडी बस.
हा तो घरी घे कोण. खाली उतरा पहिले. आता आता मी माझ्या बापाला फोन लावते.
काय
ही बाई असं कसं काय तुम्हाला डायरेक्ट म्हणून राहिली?
कशाला? तू थांब का दोन मिनिटं.
दोन मिनिट,
आपल्या लग्नाला दहा वर्ष झाले, कोण आहे? कधी लग्न केलं तुम्ही हिच्यासोबत?
दहा वर्ष.
मला फसवलं तुम्ही.
काही नको बोल जाऊ तू बस, काही नको बोलू, तुला काय संबंध नाही.
आता आता मी बापाला फोन लावून बोलवून घेते.
मग ती काय येडी का ती?
कशाला फोन लावते?
असं डायरेक्ट कोणाच्या नवऱ्याला कोण तिचा नवरा म्हणेल का?
कधी लग्न केलं तुम्ही मला सांगा लवकर.
लग्न आमच्या लग्नाला सहा महिने झाले.
जाईन ना रे, जाईन ना बाई ना.
तुमच्या लग्नाला फक्त सहा महिने झाले,
काय
एक मिनिट, एक मिनिट,
आमच्या लग्नाला दहा वर्ष झाले लग्न होऊन.
काय
एक मिनिट. जाईना जाईना म्हणजे काय?
अगे तिला घरी जायला लावलं, तिचा काय संबंध नाही
हे संबंध नाही?
तुमच्या माझा संबंध नाही, ते पोर कोणाचं आहे घरी ते?
मग
पोरग पण आहे.
पुढे नाही की खोटं बोलती काय ऐकू.
मग तुम्हाला खोटं वाटत असेल तर ते पोर पा.
चल पोर बीर काय नाही, चल बस गाडी तिचा माझा संबंध नाही काही.
तू चाल म्हणजे काय? तू चाल म्हणजे काय?
काही नाही घरी जाई ना.
तिचा माझा संबंध नाही म्हणजे काय?
माझा नवरा आहे तो, दहा वर्ष झाले आमच्या लग्नाला.
तुझा नवरा मग माझा कोण आहे?
हे ही माझी बायको आहे, तू जाय बस.
तुमचा कोण आहे? तुम्ही आता वाटत असं दहा वर्षापासून हा माझा नवरा आहे.
सांगू तर राहिला त्याची बायको आहे मी.
कधी लग्न केलं तुम्ही हिच्यासोबत?
कोण लग्न केलंय?
मी काय म्हणते,
काय
ती इकडे भेटली, तिला घेऊन आलोय मी. जाय तू.
काय काय? मी आता इकडे भेटले, मी बायको आहे तुमची, कळलं का?
अगं मग मग
सहा महिने झाले आपल्या लग्नाला आणि खोटं बोल राहिले.
तुम्ही नाही हिची बायको, माझा नवरा आहे तो.
मग माझा बी तर नवराच आहे ना.
हे मला आहे ना आता काही थांबणार नाही, तू जाय घरी.
मी ना फोनच करते आता माझ्या बापाला.
तू जाय घरी. नाही, बरं झालं, बरं झालं आज मा- आज मला कळालं हे बाई बायको आहे म्हणून.
पहिले निघा, चला
ए
कुठं चला.
लवकर,
काय इथं काय ते तुमचं दोघींच काय? थांब
चला लवकर.
अगं बाई, मी काय म्हणते, पण तो तुझा नाही नवरा, माझा नवरा.
रे एक मिनिट थांब.
अहो माझा नवरा आहे.
अरे थांब रे एक मिनिट थांब. काय झालंय तुमचं? आलं हे काय आहे तू आलं?
काय म्हणजे हे काय?
थांब
तुम्हाला काय अक्कल आहे का नाही? आपल्याला आपल्याला एक पोरे कळतात का नाही? लगेच दुसरं लग्न केलं.
आधी सांगता नाही आलं का लग्न व्हायला एक पोरग आहे म्हणून?
थांब, तिला सांग थांब.
मला सांगतो म्हणजे काय? मी आता माझ्या भावाला आणि माझ्या बापाला बोलून घेते, माहिती ना कसे ते
मी माझ्या बापाला बोलते, मी निघून जाते आता.
त्यांना नको बोलू, थांब एक मिनिट. ते लय मारतील मला बरं का, बस
मारशील म्हणजे तुमच्या बराकडे बी ठेवा नाही लावणार मी.
तुम्हाला काय अक्कल आहे का?
थांब थोडीशी.
एक वर्षाचं पोर आणि दुसरं लग्न केलं तुम्ही.
अगं बाई, तुला बी धोका दिला ना मला बी धोका दिला. मला म्हणे माझं लय प्रेम, मला पुढून घेऊन आला. माझ्या बापा तेवढी मोठी आशा मी सोडून आले मी.
मी आताच्या आता सगळ्यांना बोलवते, मग पाहते तुमच्याकडे काय ते.
मी तर भरमंडपातून निघून येईल याच्या पायी. आता काय करू? हा
चालेल, मी माझ्या बापाकडे निघून, तुम्ही राहता इथं पोर घेऊन.
तू थांब दोन मिनिटं. दोघीची चालली बडबड बडबड.
मी काय सांगते, मी असं तसं
या बाय, आमच्या दोघींचा वाटोळ केलाय ना तुम्ही, बघून घ्या आता तुम्ही रात्री एकटा. आम्ही दोघी चालून निघू.
बघून घ्या. नाही, मी तर असं सोडणार नाही. मी तुम्हाला ना नाही, मी नाही का जेलमध्ये पाठवून बेसन पिठलं खायला ना का माझं नाव अर्चना आहे.
बाय.
काय ना आरची गेली, ये गेली. आता आता मी काय करू? वैताग झाला राव. मस्त आरचीच्या नादी लागलो ना, बरोबर व्यवस्थित चाललं होतं मला. झालं वाटलं मला बरं.